गंगापूर तालुक्यातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेत राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्ढाणा, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अनुजा कुलकर्णी, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक गणेश झोजे, फादर शिसोरो यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद, मदर तेरेसा यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. आराध्या काकडे या विद्यार्थीने राजमाता जिजाऊ तर कुमार कार्तिक आढाव या विद्यार्थ्याने स्वामी विवेकानंद यांची वेशभूषा धारण केली. तर अनिकेत दंडे, स्वराली सोनटक आणि अक्षरा करंजकर या विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जीवन कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहावी वर्गातील विद्यार्थी श्रीपाद बर्डे आणि अन्वी सूर्यवंशी यांनी केले. यावेळी पर्यवेक्षक प्रशांत उबाळे, किशोर पठाडे, राणी भुसारे, मंजुषा पाटील, अफसर शेख, सुरेखा पाठक, वंदना कंसे, रेखा बुट्टे, दीपाली भोसले, जया माघाडे, अश्विनी गुजर, शेला राऊत, नेहा पाटील, अमृता बनकर, विद्या हार्दे, कोमल बोहरे, नंदा उबाळे, सविता उबाळे, सुनंदा उबाळे, ममता परदेशी, भारती शिनगारे, नजमा शेख, ममता भोसले, सोनाली पारखे, कविता पठाडे, पर्यवेक्षिका सोनाली बर्डे, कांचन गायकवाड, क्रीडा शिक्षक शैलेश सोनवणे आणि क्रीडा शिक्षिका सुगंधा चित्ते आदीसह सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले होते. इब्राहिम शेख, MCN news, Gangapur.